सर्व संपलं असं कधीच होत नसतं. भाग 41वा. dining टेबलवर अनुप आणि अजय यांच्या मस्त हास्य विनोद आणि गप्पा सुरू आहेत आणि साईड बाय साईड जेवण पण सुरू आहे. रेवम्माताईंनी सगळं काही व्यवस्थित गरम करून आणि ती स्वतः वाढायला उभी आहे. सायण्णा पण तिच्या मदतीला बाजूलाच एक खुर्ची घेऊन बसलेला, पण लागेल तशी रेवम्माताईला तो मदत करायचा. अतिशय हास्यविनोदात त्यांच्या गप्पा सुरू आहेत. सहज गप्पा निघाल्या. Ravi Shastri, cricketer, the best allrounder of his time, म्हणजे बेन्सन अँड हेजेसमध्ये रवी शास्त्रींनी जो काही खेळ दाखवला त्यावेळच्या गप्पा पण निघाल्या. अनुप सांगत होता, तसं पाहिलं ना तर मी लहान होतो, पण आजही मी रवी शास्त्रीची ती बॅटिंग, बॉलिंग, त्याचा तो ऑलराऊंडर गेम, त्याला मिळालेली ती बक्षीस कार, बहुतेक ऑडी कंपनीची, असं काहीसं तो बोलत असताना अजयसुद्धा त्याच्या सुजयच्या क्रिकेटच्या त्यावेळच्या स्कूल लाईफ, कॉलेज लाईफ, त्या जीवनापर्यंत पोचला. एकत्रात बरे वाईट दिवस बघितलेलं ते जुनं घर, त्या घरात सुजयनीच मोठ्या आवडीने आणलेला तो पहिला कलर TV, त्यावेळेस ती प्रसिद्धीस पावलेली कंपनी, तो नाही का रे अनुप, तो टकलू एक माणूस दाखवायचे, हां ती ओनिडा कंपनी. अशा गप्पा सुरू होत्या. त्याच वेळेस अजय बोलला, अरे गोकुळ जसं भरलेलं होतं ना तसं आमचं घर भरलेलं असायचं अनुप. एकतर घरामध्ये सुजय हा क्रिकेटर आणि आमच्या वडिलांचं एक वाक्य अगदी ठरलेलं, कोणाही भारतीय बॅट्समनची विकेट गेली की आमच्या वडिलांच्या तोंडून एक उद्गार निघायचा, मेरा भारत महान, रन काढायला लहान. पण का कोण जाणे त्यावेळेस वडील हे गमतीने बोलायचे. त्यानंतर वडिलांनी एकदा आता कोण बॅट्समन होता ते मला आठवत नाही, पण वडिलांनी लगेच प्रतिक्रिया दिली. आउटसाईड the ऑफस्टंपला बॅट घालण्याची गरज नव्हती आणि त्यावेळेस त्या बॅट्समनने बॅट घातली आणि स्लिपमध्ये झेल देऊन तो बाद झाला. अर्थात caught in slip and out. पण त्याच वेळेस इन्स्टंटली अजय सांगतोय अनुपला, अरे माझ्या वडिलांनी एक वाक्य उच्चारलं, अरे हा विकला गेला आहे, विकेट फेकली आहे त्यांनी, हा असा नॅचरली आऊट नाही झालेला, कुठेतरी काहीतरी फिक्सिंग आहे. अर्थात त्यानंतर जवळपास 13 ते 14 वर्षाच्या काळानंतर कोणी साऊथ आफ्रिकेचा का कुठला हॅन्सी क्रोनी आहे हा सापडल्यावर मॅच फिक्सिंगच्या बाबतीत बोंबाबोंब सुरू झाली सगळ्या जगभर. त्याच्यावरनं मग नंतर चित्रपट निघाले, इम्रान हाशमीने काम केलं वगैरे वगैरे अजय सांगत होता. आणि त्याच वेळेस त्याचं मन भिरभिरत गेलं ते त्याच्या जुन्या घरापर्यंत. त्या जुन्या घरातला तो कलर TV आणि मग तो क्रिकेटचा मौसम, TVवरती त्या क्रिकेटच्या मॅचेस बघायला जर ऑस्ट्रेलियात मॅच असेल आणि अनुप पहाटेची वेळ, तिकडची वेळ आणि आपली वेळ, त्याच्यामध्ये 5-6 तासाचं अंतर, त्यामुळं पहाटे मॅच चालू व्हायची. असं काहीसं सांगत छानपैकी त्यावेळेस क्रिकेटला कसे लोक यायचे, कसे मित्र यायचे, सुजयची कंपनी कशी आपल्या घरात मॅच बघायला उत्सुक असायची, आई वडिलांचं ते मन मोकळेपणाने सगळ्यांशी वागणं, सगळ्या मित्रांच्या वयाचा विचार करून त्यांना फुल लिबर्टी देणं. फुल लिबर्टी? अरे शब्दशः सांगतोय मी. अनुपला आश्चर्य वाटलं. नाही आप्पा सांगा ना, काय नक्की काय? अरे सर्व काही अलाउड करायचे आई वडील. म्हणजे अक्षरशः एखादा सिनियर मित्र असायचा, त्याला क्रिकेट पिताना बाजूला बिअरचा ग्लास लागायचा, तो स्वतः बिअर घेऊन यायचा, त्यावेळेस त्याला तेही अलाउड केलं जायचं. अर्थात तो त्यावेळच्या आमच्या कॉलेजच्या वयापेक्षा तो सिनियर असायचा. मग त्यानंतर नंतर 2-4 वर्षांनी तो एक फंडेज होऊन गेला की चला सुजयच्या घरी मॅच बघायला जायचं आहे. कुछ नहीं यार, उसके पिताजी बिल्कुल अपने सबके डॉन है, कितना दिलेर आदमी है, कितना दिलदार है, उसकी माताजी भी कितनी फ्री है, हमें इतनी सारी लिबर्टी देते हैं, 100 साल जीने चाहिए ऐसे लोग जो लोगों को समझकर समझदारी से पेश आते हैं. असं काहीसं काही मित्र उद्गार काढायचे. या सगळ्या आठवणींनी अजयचं जेवता जेवता पण मन त्या भूतकाळात गेलं होतं. अनुपला मोठी गंमत वाटत होती की आपण कसा एक 5-10 मिनिटात ऑस्ट्रेलियन क्रिकेट अमुक तमुक विषय काढता काढता अजय सरांना आपण मागं घेऊन जातो, ते पण किती रमतात, त्यांच्या चेहऱ्यावर कसं हास्य असतं, हे पाहून अनुपलासुद्धा खूप मोठा आनंद होत होता. सायण्णासुद्धा अगदी निरखून अजयकडे बघत होता. रेवम्माताई कधीकधी अशी वाढता वाढता थांबायची आणि असं अजयकडं पाहायची. मोठं गमतीचं वातावरण पूर्ण जेवण होईपर्यंत.
असा काही मस्त माहोल बनला होता. अजय पण खूप खुलला होता. हास्यविनोदांचा विषय निघाला तेव्हा अजयला आपल्या वडिलांची आठवण झाली आणि अनुपसुद्धा म्हणला, अरे माझ्या बाबांना पण ना असं त्यांचा सेन्स ऑफ ह्युमर खूप पीक लेवलचा होता आप्पा. असे काही बाबा विनोद सांगायचे की बस हसून हसून पुरे वाटवायची. तेव्हा अजयला नकळत ओठातून गेला, अरे माझे वडील पण खूप विनोदी होते. काय सांगू अरे त्यांच्या आठवणी. शायरी पण काय मस्त मस्त मारायचे. तुला अनुप एक माहिती आहे का रे शायरी? कागज के फूलों को कभी खुशबू नहीं आ सकती, अशी काहीतरी ती शायरी आहे बघ. त्याच्यावरनं माझ्या वडिलांनी एक स्वतः शायरी तयार केली होती. हाँ, ये बिल्कुल सही है कि कागज़ के फूलों से कभी खुशबू नहीं आ सकती, कागज़ के फूल कभी महक नहीं सकते. लेकिन हमारे पिताजी बात करते थे अनूप, हाँ कागज़ के फूलों में भी खुशबू आ सकती है. और कब आ सकती है? अगर कागज़ के फूलों में महकता हुआ तेल हो तब जाके वो खुशबू आ सकती है. सच्चाई छुप नहीं सकती बनावट के उसूलों से और कागज़ के फूलों को कभी खुशबू नहीं आ सकती. असं काहीतरी ती शायरी आहे. त्याला माझ्या वडिलांनी मस्त जुळवलं होतं. खुशबू आ भी सकती है कागज़ के फूलों को अगर उसमें महकता हुआ तेल है. सच्चाई छुप भी सकती है बनावट के उसूलों से अगर आपस में कुछ मेल हो, आपस में कुछ मेल हो. अशी काहीशी मस्त शायरी. अरे एका दमात माझे वडील, त्यांचं वय वगैरे किती का वाढेना, पण त्यांच्यामध्ये हा जो हरहुन्नरीपणा होता, अरे खूप छान वाटायचं. त्यांच्या सहवासात लोकांचे 1 तास, 2 तास, 3 तास कसे जायचे आजही मित्र आठवण काढतात. अरे ते गेल्यानंतरसुद्धा 10-10 वर्षांनी आज मित्र आठवतात. अरे अपना डॉन बहुत भारी था, असे उद्गार काढतात, टाळी देतात, मिठी मारतात. अरे अजून काय पाहिजे रे? माणूस जाता जाता आपल्या आठवणी ठेवून जातो, हे त्या माझ्या आईवडिलांनी सिद्ध केलं रे. आजही मित्रांमध्ये प्रकर्षाने आठवण निघते, सगळ्यांच्या आईवडिलांची आठवण नाही निघत रे. किती नशीबवान नाही ही माणसं, आणि त्यांच्याहून आम्ही किती नशीबवान, त्यांच्या पोटी आम्ही जन्म घेतला. अरे खूप काही बोलता बोलता सांगून जायचे. अरे अक्षरशः तुला सांगतो अनु, तो हैदराबाद साईडचा एक मस्त कलाकार आहे, मला वाटतं बब्बन खान, त्याचा एक प्रोग्राम होता बघ, आता तू पाहिला असशील कधीतरी तुझ्या तरुणाईमध्ये, अदरक को पंजे. अरे तू विचार कर, ते 1.5-2 तासाची ती नाटिका. अरे माझ्या वडिलांना ती अदरक को पंजे हे नाटक मुखोद्गत होतं, मुखोद्गत.
अजय बोलत होता भरभरून वडिलांच्या आठवणीमध्ये, अरे काय सांगू तुला, माझ्या शहरामध्ये एकुलतं एक हॉटेल होतं जे अशा सगळ्या कलाकारांना उतरण्यासाठी योग्य असं होतं. त्याच्याकडे VIP सूट 2 होते त्यावेळेस. त्या ठिकाणी बब्बन खान आले होते. मला आठवतं, मी शाळेत होतो, मी वडिलांच्या बरोबर त्यांना भेटायला गेलो होतो आणि बब्बन खानला स्वतःलाच माझ्या वडिलांनी त्याच्याच नाटकातले जे संध्याकाळी माझ्या शहरातल्या हॉलमध्ये सादर होणार होतं त्याच्यातले डायलॉग 15 मिनिटात मुखोद्गत म्हणून दाखवल्यावर बब्बन खाननी बेडवरनं उठून माझ्या वडिलांना मिठी मारलेली मला आठवते. हे सांगताना अजयचा चेहरा खूप खुललेला होता. जणू काही त्याचे वडील त्याला भेटलेत आत्ता, त्याच्यासमोर आहेत असा काहीसा त्याचा चेहरा झाला होता. हे सगळं पाहताना अनुपला खूप आनंद होत होता. लगोलग अजयने दुसरी आठवण सांगितली, अरे हा बब्बन खानचा तर जाऊ दे, त्यानंतर माझ्या वडिलांना ना एक मस्त भजन आवडायचं. कोणाचं? अनुप जलोटांचं. मैया मोरी मैं नहीं माखन खायो, हे ते भजन. अरे श्रीकृष्णाचं भजन, अनुप जलोटांच्या गळ्यातनं निघालेले ते स्वर. आणि माझ्या वडिलांना ते इतकं म्हणजे मनात भिनलं होतं की ती कॅसेट त्यावेळेस आमच्या घरी नॅशनल पॅनासोनिकचा टेप रेकॉर्डर आम्ही आणला होता तेव्हा, अरे अनुप तुला सांगतो, अक्षरशः आठवणीने त्यांनी सांगितलं, काहीही करा पण अनुप जलोटांच्या भजन संध्या, वपू काळेंचं कथाकथन, पंकज उदासच्या गझलच्या कॅसेट्स या नक्की आणा. भले मग तुमच्या आवडीचं वाटेल ते आणा, कितीही कॅसेट आणा, माझं काही म्हणणं नाही. तो काळ असा होता अनुपारे, 15 रुपये 20 रुपयात कॅसेट्स मिळायच्या. वडिलांच्या आवडीच्या सगळ्या काही कॅसेट्स आम्ही सगळ्या आणल्या होत्या. अनुप जलोटांचा एक पूर्ण संच होता, जगजीत सिंग साहेबांचा पण पूर्ण एक संच होता, पंकज उदासजींचा पण एक पूर्ण संच होता. जेव्हा जेव्हा त्यांना वेळ मिळेल तेव्हा पॅनासोनिक त्यांच्या ताब्यात द्यायचो आम्ही. अरे माणसाला हवं काय असतं रे, विरंगुळ्याचे 4 क्षण आणि त्यावेळेस त्याच्या आवडीची काही गाणी, त्याच्या आवडीची काही गझल्स, त्याच्या आवडीची काही भजनं. आम्हाला जेवढं जमलं ना अनुप, तेवढं आम्ही त्यांना प्रोव्हाइड करत गेलो. त्यांच्या आवडीनिवडीच्या वस्तू, त्यांना आवडणारी कॅसेट्स. अरे खूप काही नाही करू शकलो रे आम्ही, मुलं या नात्याने आम्ही खूप काही त्यांना देऊ शकलो नाही, पण त्यांनी जो आम्हाला भरभरून आनंद दिला ना, तसाच आम्ही थोडाफार त्यांना आनंद देण्याचा नक्की प्रयत्न केला आहे रे, नक्की प्रयत्न केला आहे. आता माहिती नाही की ते त्या आनंदात आनंदी होते आतून का नाही. कदाचित काही गोष्टींनी ते आतून दुःखी पण असतील. शेवटी ही समाजरचना आहे रे. त्या समाजरचनेप्रमाणे जर आपण त्यांना काही देऊ शकलो नाही तर ते थोडे कुठेतरी दुःखी असणार, हे शल्य मनात बोचत राहतं. पण नाही रे, शेवटच्या श्वासावर सुद्धा हसत हसत गेलेला तो आमचा बाप आजही आठवतो. आजही तो क्षण नाही जात रे मनातनं. कितीही वर्षे होऊ देत रे, मी कितीही जगू दे, भले माझ्या वयाची 100 आली ना तरी मी तो क्षण विसरणार नाही.
काय तू विसरू शकतोस? तुझ्या आईबाबांच्या बरोबरचे आनंदाचे क्षण तू विसरू शकतोस कधी? अनुपने नकारार्थी मान हलवली. एव्हाना अजय सरांचं सगळं बोलणं ऐकून तो पण त्या विश्वात पोचला होता. तो पण आडाखे बांधत होता की खरोखर अजय सरांचे आई वडील कसे असतील. त्या काळात आपण अजय सरांच्या गावात का जन्माला आलो नाही? त्या काळात आपण अजय सरांचे मित्र का नव्हतो? असं काहीसं शल्य त्याच्या मनामध्ये बोचत राहिलं. अशा गोष्टींमध्येच छानपैकी हास्य विनोदाचा पण विषय निघाला आणि अजयने अनुपला विचारलं, अरे काय तुला विनोदाची काही आवड, तू सांगू शकतोस का? अनुप म्हणला, सर एक्स्ट्रीमली सॉरी, माझं आयुष्य ना पुस्तकी किडा म्हणून गेलेलं आहे, पण विनोद मला आवडतात बरं का. हा तसं पाहिलं ना तर त्यातून तुमच्या तोंडातनं विनोद ऐकायला मला नक्कीच आवडेल. अगं रेवम्मा, जरा अजय सरांना पुरणपोळी बघ, राईसच्या आधी त्यांना पोळी खाऊ दे, त्यांचा आवडता पदार्थ आहे. आणि हो, माझ्या आईबाबांचा पण आवडता आहे, मलाही एक घेऊन येशील. रेवम्मा ताईंनी मस्तपैकी पोळ्या परत गरम तवा ठेवला आणि गरम केल्या, तशाच नाही आणल्या, कारण तिला माहीत होतं अजूनही पोळी घेऊन जायला वेळ आहे. अनुपनी लवकर सावध केलेलं आहे. पण तिला उत्सुकता पण होती की आता अजय सर कुठला काय हास्यविनोद सांगतायत का. आणि मग अजय सर बोलायला लागले, अरे अनुप, हजर जबाबीपणा काय असतो, सेन्स ऑफ ह्युमर काय असतो, किंवा प्रेझेंटेशन खरं काय असतं, सादरीकरणातली ताकद कशी असते, अरे हे सगळं ना झिरपत झिरपत माझ्या वडिलांकडनं मला आलं आहे. तू विश्वास नाही ठेवशील, पण अरे तो जमाना असा नव्हता की रेकॉर्डिंग आम्ही करू शकलो नाही करू शकलो रे. आज मनात शल्य आहे, आज सगळी टेक्नॉलॉजी उपलब्ध आहे, कदाचित तेव्हाही होती पण आमच्या आवाक्याच्या बाहेर होती. अरे साधा आम्ही नॅशनल पॅनासोनिक या टेप रेकॉर्डरमध्ये सुद्धा रेकॉर्डिंग करू शकलो असतो वडिलांचं, पण का कोण जाणे तेव्हा डोक्यात का नाही आलं. आज पश्चातापाशिवाय हाती काही नाही आहे. आणि मग त्यांच्या अशा आठवणी कधी निघाल्या तर मग त्यांचेच डायलॉग, त्यांची शायरी, त्यांचे हास्यविनोद सांगायला मला नक्की आवडतं. तुला एक छोटासा किस्सा सांगतो. वडिलांनी सांगितलेला किस्सा, त्यांच्यासोबत एक व्यक्ती होती, काम करत होती आणि रफ आणि टफ तेव्हा फिट अँड फाईन राहावं लागायचं, त्या त्या जॉबची ती आवश्यकता होती. त्याच वेळेस त्यांचा सोबती तो मात्र काहीतरी आजाराने औषधं घेतल्याने सुटत चालला होता. सुटत म्हणजे त्याचं वजन वाढायला लागलं होतं आणि ते वजन समोरच्या माणसाच्या लक्षात येण्याइतकं ते वाढत गेलं. अर्थातच त्याचं पोट खूपच असं बाहेर दिसू लागलं, त्याच्या अंगावर चरबी दिसू लागली.
त्याचा मागचा पोर्शनसुद्धा असा खूप जाडा भरडा दिसू लागला. तेव्हा माझ्या वडिलांनी त्याला एक वाक्य उच्चारलं होतं. माझ्या वडिलांनी त्याला एक वाक्य उच्चारलं होतं, अरे भैया थोडा तबीयत की तरफ ध्यान देना. तो हसला होता, अरे क्या करूँ भाई, बहुत ध्यान देकर हो गया, लेकिन जिस बीमारी में जो गोलियां खाया हूँ, जितना आराम कर चुका हूँ, उसकी वजह से तो ये सब कुछ हो रहा है. बिलकुल अमजद खान का दूसरा रूप बन रहा हूँ मैं. अमजद खान यांना कारच्या अपघातानंतर जेव्हा त्यांच्या रिब्स तुटल्या तेव्हा त्यांना पडून राहावं लागलं होतं महिनोन महिने, आणि त्याच्यामुळं अर्थातच त्यांचं वजन वाढलं होतं. असंच काहीसं त्याने उदाहरण देऊन वेळ मारून न्यायचा प्रयत्न केला. पण जाता जाता गमतीने त्यांनी, दोस्त तेरे को एक बात बोलूँ? हाँ बोल ना. मैं जब भी टॉयलेट जाता हूँ ना तो मुझे सामने मुंह करके अंदर नहीं जाने को आता. तो अरे अनुप, माझ्या वडिलांना पण हसू आलं आणि पुढचं वाक्य माझ्या वडिलांनी पूर्ण केलं, अरे वही तो मैं आपको बता रहा हूँ भाई, थोड़ा सा तबीयत की तरफ ध्यान दे दो, क्योंकि आपका स्टमक फॉरवर्ड और पुट्ठा बैकवर्ड हो गया है, आपको मुड़ने नहीं आएगा टॉयलेट में, ये मुझे पता है. तो आप अपना मुंह दरवाजे की तरफ करके, यानी कि पीछे कदम लेते हुए अंदर घुसते हो और कमोड पे बैठ जाते हो और वैसे ही उठ के बाहर आते हो, सही है ना? हाँ बिल्कुल सही है यार, क्या पहचाना तूने, इसीलिए तो मैं कह रहा था आपको कि स्टमक फॉरवर्ड और पुट्टा बैकवर्ड हो गया है आपका, थोड़ा तबीयत की तरफ ध्यान दे दो. अशा काही गमती जमती अरे माझे वडील घडलेल्या किस्स्यातनं पण ते इतक्या विनोदी प्रवृत्तीने सांगायचे आणि मग जे कोणी आपले हजर असतील ना त्यांच्यासमोर, त्यांना खूप गंमत यायची, हसायची, ते स्वतःचं सुखदुःख विसरून जायचे. असा हा आमच्या वडिलांचा स्वभाव होता रे. कसं कोण आणि विसरेल, कसं विसरेल? आणि जर मित्र लोक विसरू शकत नसतील, आजूबाजूचे ओळखीचे लोक विसरू शकत नसतील त्यांना, तर अरे त्यांच्या पोटची आम्ही मुलं, आम्ही कशी विसरू? असाच काहीसा हास्य विनोद, शेरोशायरी आणि गमती जमती याच्यामध्ये कसा वेळ गेला कळलं नाही. रेवम्मानी शेवटची पोळी गरम गरम करून दोघांनाही वाढली. छानपैकी त्याच्यावर तूप पण दिलं. दूध हवं का म्हणून तिने अजय सरांना अगदी आदबीने विचारलं. अजय सरांनी नेहमीप्रमाणे सांगितलं, नाही, मी फक्त तुपाशी खातो. अनुपला विचारा. अनुपने लगेच खूण केली, थोडंसं मला दूध चालेल. प्रत्येकाची आवड निरनिराळी असते. अनुपने मस्तपैकी दुधामध्ये कुस्करून ती पुरणपोळी खाल्ली आणि अक्षरशः पहिल्या घासाला त्यांनी अनुपमा दिदीला खूप खूप आभारी आहे असं सांगा अजय सर, उद्या त्यांना फोन लावा निखिल सर आणि त्यांना सांगा, असाही निरोप द्यायला अनुप पहिल्या घासानंतर विसरला नाही.
त्याचा हा स्वभाव मात्र ना अजय सरांना पण खूप आवडला की जरा काही घडलं, कोणाकडनं काही चांगलं घडलं की तो लगेच कॉम्प्लिमेंट देतो, लगेच वाह क्या बात है असं इन्स्टंटली त्याचं पुढच्या श्वासाला त्याच्या ओठावर जे येतं ना, it is nothing but very good manners. हे फार आवडतं अजय सरांना. आणि मोटिवेशनल स्पीच देताना अजय सरांनी कित्येक वेळा स्टेजवरनं हा गुण डेव्हलप करा, हा गुण जोपासा असं कित्येक वेळा कित्येक स्कूल आणि कॉलेजमध्ये सांगितलेलं आहे त्यांनी. एक माणूस म्हणून हा गुण ज्याच्याकडे असेल त्याला लोकप्रियता लवकर लवकर प्राप्त होऊ शकते, त्याला कोणी विसरू शकत नाही. हे त्यातलं गम्य आहे. अहो कौतुक, प्रत्येक व्यक्ती कौतुकाचा भुकेला असतो, तो कोणीही असो, अगदी पंतप्रधान असो, राष्ट्रपती असो किंवा अगदी कुठल्याही डिपार्टमेंटचा स्वीपर असो, प्रत्येक माणसाला कौतुक हवं हवंसं वाटतं. त्याने एखाद्या केलेल्या चांगल्या कार्याची पावती देणं ह्याच्यामध्ये तुम्हाला काय ताकद लागते, पैसा लागतो, कष्ट लागतात, काही लागत नाही. फक्त एक मनातला चांगुलपणा, त्याचं प्रगटीकरण तुम्हाला लगेच करता आलं पाहिजे. वाह क्या बात है. अर्थात खूप महत्त्वाची ही आयुष्यातली टीप अजय हे लोकांना सांगत सांगत इथपर्यंत आला होता आणि ते अनुपमध्ये ते गुण पाहिल्यानंतर अनुपच्या विषयी कौतुक वाटणं साहजिक आहे ना. आफ्टर ऑल एक गुरु आणि एक शिष्य आणि आता एक मानलेला बाप आणि एक मानलेला मुलगा असं एक बहरत चाललेलं नातं. या नात्याला खरंच काहीतरी एक वेगळा अर्थ आहे ना. त्या अर्थामुळं अजयला खूप आनंद व्हायचा. अनुपच्या प्रत्येक गुणाबद्दल अजय तोंड भरून कौतुक करायचा. एका वाक्यात अजय अनुपला म्हणला, अनुप खरं सांगू का, तुला सांगण्यासारखं आता जगातनं माझ्याकडे तरी काहीच उरलं नाही आहे. इतका तू परिपूर्ण बनलायस रे. In all sense you are totally a good human being. म्हणजे अक्षरशः माणसाचा जन्म दिल्यानंतर तो जन्म सार्थकी लावणे ज्याला म्हणतात ना, ते सगळं काही तुझ्याकडं आहे रे. काय बोलू तुझ्याविषयी, असं भरभरून अजय सरांनी त्या रेवम्माताई आणि सायण्णाच्या समोर त्यांच्या मालकाचं कौतुक केलं. त्याचकन रेवम्माताईचे डोळे भरून आले. सायण्णाला सुद्धा या ज्या काही इमोशन्स अजय सरांच्या ओठातून बाहेर पडल्या आपल्या मालकाच्या विषयी, ते पाहून सायण्णाला पण फक्त रडू यायचं राहिलं म्हणून तो त्या खुर्चीवरनं उठून बाहेर बागेत गेला. अशा पद्धतीने खूप काही असा थोडासा आसवांचं वाहणं, थोडंसं गालावरती हसू, असं संमिश्र वातावरणात अजय सर आणि आप्पा या दोघांचं जेवण झालं. आणि मग महत्त्वाची उत्सुकता जी अजय सरांना लागून राहिली होती, जे आप्पांना आज ऐकायचं होतं की आता अनुप जेवण झाल्यानंतर विश्रांतीच्या वेळेस आपल्याशी नक्की काय काय शेअर करणार आहे, त्यासाठी ते दोघंही आपापल्या बेडरूमकडे गेले. सायण्णा आणि रेवम्मा ताईंना त्यांनी सांगितलं, अरे तुम्ही आमच्यासोबत जेवायला बसत चला, हे मी तुम्हाला अनेक वेळा सांगतो. अनुप बोलत होता आणि अजय मागणं ऐकत होता.
काही हरकत नाही, आता तुम्ही दोघं निवांत शांतपणे जेवा. फक्त एक पाण्याची बाटली अजय सरांना आणि एक मला अशा भरून आणून द्या, that's all. त्यानंतर तुमचं तुम्ही जेवण करा. काही आवरलं नाहीस तरी चालेल रेवम्माताई, जेवण कर, झोप, सकाळी आवरता येईल, काही आपल्याला घाई नाही आहे. इतक्या माणुसकीने सगळा निरोप घेऊन अनुप जाताना पाहिलं तेव्हा अजय सरांना पुन्हा एकदा वाटलं की अनुप, you are great. पाहूयात अनुपच्या बेडरूममध्ये नक्की या दोघांच्या काय गप्पा झाल्या आणि अनुपने नक्की काय मन मोकळं केलं. पाहत राहा, ऐकत राहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel. ही एक प्रेरणादायी कथा. सर्व संपलं असं कधीच होत नसतं, असं कधीच होत नसतं. लेखक प्रवी स्वतः, सादरीकरण Pravi on his own YouTube channel with title KAVI PRAVI'S SHOW. 8,800 videos.